नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे, कारण की जेव्हा पण मी स्टिच विथ ashwini आपल्या या चॅनलवरती शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करते सध्या तरी, तर तिथे खूप साऱ्या कमेंट असतात की ताई घरातून काम करते किंवा शिलाईचं काम माझ्याजवळ येत नाही, त्यासाठी काहीतरी ट्रिक सांगा किंवा मी तुमच्या आसपासच्याच एरियामध्ये राहते, मला काही जर काम असेल तर द्या. तर ही सर्व वेळ कशामुळे येते, तुम्ही नेमके कुठे चुकताय आणि जर तुम्ही घरातून शिलाई काम करत असाल तर तुम्ही कसे कस्टमर अट्रॅक्ट करू शकता किंवा कस्टमर कमावून कसा तुमचा शिलाई बिझनेस वाढवू शकता, याबद्दलच मी आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला, सर्वात पहिले तर जे कोणी टेलरिंग काम घरातून करतं त्यांचा सर्वात मोठा प्रश्न असतो की घरातून शिलाई काम केलं तर आपल्याला कस्टमर भेटणार नाही किंवा आपला जसा पाहिजे तसा बिझनेस होणार नाही. याचं मूर्तिमंत उदाहरण मी आहे. एक वर्ष झालं मला बिझनेस चालू करून, कोणीही म्हणणार नाही मी घरातून शिलाई काम करते आणि एवढं महिन्याचं जे काही इन्कम आहे ते कमवते. याआधी मी त्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे की मी महिन्याला नेमकं किती इन्कम कमवते ते शिवाय घरातून शिलाई काम करून. आता खूप सारे टेलर जे आहेत ते घरातून शिलाई काम करतात, कारण की काहीतरी प्रॉब्लेम्स असतात. आता जसं की माझा लहान मुलगा आहे किंवा इतरांचं काहीतरी असू शकतं किंवा फायनान्शियल प्रॉब्लेम्स असू शकतात. बाकी खूप साऱ्या गोष्टी असतात ज्या की या व्यवसायामध्ये मॅटर करतात. जर तुम्ही फायनान्शियली स्ट्रॉंग असाल तर तुम्ही एखादं बुटीक शॉपसुद्धा रन करू शकता, पण त्यातून तेवढे इन्कम भेटणंसुद्धा गरजेचं आहे. नाहीतर फक्त बुटीक टाकले आणि तिथेच तुम्ही तुमचा व्यवसाय चालू केला आहे, ज्यातून की तुमचं जे काही रेंट वगैरे किंवा लाईट बिल वगैरे जाऊन जर तेवढं पैसे तुम्ही कमवू शकत नसाल. आता कोणी पण सहसा ज्यावेळेस बुटीक चालू करतं त्यावेळेस त्याचं काय इंटेन्शन असतं की जेवढं माझा खर्च होतोय त्यापेक्षा मला काहीतरी परवडलं पाहिजे, तेव्हाच ते शॉप म्हणा किंवा बुटीक म्हणा ते चालवण्यामध्ये काहीतरी पॉईंट आहे हा विचार करून आपण एखादं बुटीक स्टार्ट करतो, रन करतो. पण जर ते बुटीक चाललंच नाही तर तुम्ही बुटीक टाकून काय त्याचा फायदा आहे का? नाही. आता खूप साऱ्या महिला आहेत ज्यांची की लहान मुलं असतात, 2 मुलं असतात, 3 मुलं असतात, त्यातील एखादा छोटा असतो, मग घरातून बाहेर पडता येत नाही. मग आपण अशा बऱ्याच संधी सापडतो की जिथे आपल्याला घरातून शिलाई काम करता येईल किंवा वर्क फ्रॉम होम असेल काही तरीही मी करेल. अशा बऱ्याच लेडीज माझ्या ओळखीच्या आहेत आणि बऱ्याच जणी शिलाई कामसुद्धा करतात, घरातून करतात. पण त्या नेमक्या चुकतात कुठं ते मी तुम्हाला सांगते. कोणत्या पण व्यवसायात तुम्ही ज्यावेळेस उतरता त्यावेळेस तुम्हाला एक बोल्डनेस म्हणा किंवा तुम्ही बोल्ड असणं खूप जास्त गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही एखादा व्यवसाय चालू करता त्यावेळेस तुमचा स्वभाव म्हणा किंवा बाकीच्या गोष्टी म्हणा खूप जास्त मॅटर करतात. तुमचं बोलणं जर थोडंसं चांगलं प्रखरपणे असेल किंवा कस्टमरला जे काही तुम्ही आदर सन्मान देता किंवा किती असो, ज्या कस्टमरकडून आपल्याला 200-250 रुपये भेटतात त्यांची काहीतरी एक स्टेटस असतं, आपले काहीतरी एक स्टेटस असतं, त्या दोन्हींचा ताळमेळ साधून आपल्याला ह्या सर्व गोष्टी सांभाळायच्या असतात. तर चला एक एक पॉईंट करून आपण पाहूयात. आता हे सर्व पॉईंट जे आहेत ते मी शॉर्ट लिस्ट केलेले आहे. जसं डेली मी शिवणकाम करत असते ना, मी माझ्या माइंडमध्ये ना रिकॉल करते की नेमके मी कुठे कमी पडते, अजून मी जर ह्या गोष्टी जर सुधारल्या तर नेमकाच माझा बिझनेस रन होईल. अशा खूप साऱ्या गोष्टी माझ्या माइंडमध्ये येतात. मग मला असं वाटलं की चला याआधी पण मी एक व्हिडिओ बनवलेला आहे की घरातून शिलाई काम करत असला पण तुमचा व्यवसाय चांगला रन होत नाही तर तुम्ही कोणत्या गोष्टी सुधारल्या पाहिजेत, यावरती एक मी ऑलरेडी जो काही आपला व्हिडिओ आहे तो बनवलेला आहे. पण हे सुद्धा पॉईंट मला वाटतंय की कव्हर करणं खूप गरजेचं आहे.
जसं जसं आपण सोशल मीडिया हँडल करतो ना, तसं तसं यामधलं नॉलेज आपलं वाढत जातं. त्यातीलच काही पॉईंट मी आता शॉर्टलिस्ट केलेले आहे, जे की मला सुद्धा वाटते की आता हे जर कोणी इम्प्रूव्ह केले आपल्या व्यवसायामध्ये, बिझनेसमध्ये, टेलरिंगच्या किंवा इतर कोणत्या व्यवसायामध्ये, तर तुमचा नक्कीच बिझनेस ग्रो होईल याची 100% मी खात्री तुम्हाला देते. तर चला पहिला पॉईंट आपण घेऊयात, ते म्हणजे मार्केटिंग. आता मार्केटिंग म्हणजे काय? जर तुम्ही स्विगी पाहिलं, झोमॅटो पाहिलं किंवा इन्स्टामार्ट पाहिलं तर ते काय करतात, जे काही त्यांचं फूड असेल ते घरी डिलिव्हर करतात. आजची पिढी मी सांगाल तुम्हाला इतकी आईत खाऊ झाली आहे किंवा इतकी म्हणजे त्यांना डंपनेस आला आहे की घरातूनच सर्व पाहिजे किंवा पार्लरच्या सुविधा असेल, शिवणकामचं जर त्यांचं काही शिवायचं असेल तर त्यांना घरातूनच सुविधा पाहिजे, घरातून बाहेर पडायला नको. मग उन्हाचं कारण असेल, मुलांचं कारण असेल किंवा इतर काही असेल किंवा त्यांचा स्वतःचा आळसपणा असेल, घरातून बाहेर पडत नाही. आता जर तुम्ही पाहिलं असेल तर इन्स्टामार्ट किंवा झेप्टो म्हणा, त्यावरती 10-20 रुपयाच्या डिलिव्हरीसुद्धा होतात जर तुम्ही पाहिलं असेल तर. मग त्यांचा फायदा काय होतो, स्विगी इन्स्टामार्ट जे आहे ते इतकं जास्त का चालतं, कारण की ते घरपोच सेवा देतात म्हणून त्या गोष्टी इतकं चालतात. कारण की लोकच इतके आळशी झालेले आहे किंवा घरातून काम आहे किंवा घरातून जर ते काही इतर काही व्यवसाय करत असतील तर त्यांना घरातून बाहेर पडायला वेळ नसतो. मग ते काय करतात, एक ॲक्सेसिबल सोर्स सापडतात जिथे की त्यांना घरगुती या सर्व सुविधा मिळतात. तसंच आपण टेलरिंगचं करू शकतो. एक तुम्हाला किस्सा सांगते, खूप दिवसांपूर्वी जेव्हा मी टेलरिंगचं सामान आणायला वाघोलीमध्ये चाललो होतो ना, तर त्यावेळेस यांनी मला एक पोस्टर दाखवलं होतं. जर केसन फाट्यावरती जर तुम्ही पाहिलेलं असेल तर पाठीमागच्या बाजूला एक टेलरिंगचं शॉप आहे, त्याच्या थोडंसं पुढे गेल्यानंतर तिथे एक पोस्टर लावलेलं होतं, छोटंसं पॅम्पलेट होतं, म्हणजे जो खांब असतो ना लाईटीचा त्यावरती, तर त्यावरती सरळ लिहिलेलं होतं की टेलरिंगचं तुमचं माप घरी येऊन घेतलं जाईल किंवा जर तुमचे काही ब्लाऊज वगैरे शिवायचे असतील तर कॉन्टॅक्ट करा ह्या ह्या नंबरवरती आणि तुमचा ॲड्रेस वगैरे आणि व्हॉट्सअप नंबर दिलेला होता, ॲड्रेस वगैरे शेअर करून तुमच्या घरी येऊन तुमचं माप वगैरे घेतलं जाईल आणि ब्लाऊज शिवल्यानंतर पोहोचवलं सुद्धा जाईल. तर यांचं सहज तिथे लक्ष गेल्यानंतर त्यांनी मला ते दाखवलं होतं आणि तेव्हापासून माझं ना ते डोक्यामध्ये क्लिक व्हायचं. पण आता राम पण माझा लहान आहे आणि इतकं मला असं वाटत नाही की टेलरिंगचं काम असं आहे की तुमचा बिझनेस चांगला चालतो, it's okay, पण जर काही चालत नसेल तर ही एक गोष्ट तुम्ही इम्प्रूव्ह करू शकता. जर तुम्ही जवळचं, तुम्ही ज्या सोसायटीमध्ये राहता किंवा जवळचं एखादं छोटंसं सिटी आहे, खेडं आहे, त्या गावामध्ये जर ज्यांना पॉसिबल होणार नसेल किंवा खूप साऱ्या अशा कम्युनिटी आहे की ज्या बायकांना घराबाहेर पडायला वेळ भेटत नाही, तिथे जाऊन जर तुम्ही त्यांचे मेजरमेंट्स घेतले, त्यांचे ब्लाऊज कलेक्ट केले, त्यानंतर शिवल्यानंतर तुम्ही त्यांना नेऊन दिले, जास्त लांबचं म्हणत नाही मी, अगदी मीटरवरती अंतर असेल असंच सांगते, जिथे की त्यांना वेळ नसतो, वेळेअभावी ते आपल्याकडे येऊ शकत नाही, तर अशा कस्टमरचे सुद्धा तुम्ही कनेक्ट करू शकता. खूप सारे कस्टमर तुमच्याकडे आहेत आणि त्यांचे खूप सारे ब्लाऊज येत आहेत पण त्यामध्ये फिनिशिंग नाही, फिटिंग नाही, तर काहीच फायदा नाही. बोटावरती मोजण्या इतक्यात कस्टमर ठेवा, जेणे की तुमचा बिझनेस पण रन होईल आणि जेवढी रक्कम तुम्हाला महिन्याची कमवायची तेवढी सुद्धा तुमची रक्कम होईल. ज्यांचा नवीनच स्टार्टअप आहे किंवा एक सिटी सोडून दुसऱ्या सिटीमध्ये राहायला गेला आहेत, पहिलं खूप चांगलं चालायचं जो काही बिझनेस आहे तो, पण आता जास्त रन होत नाही, त्याच्या मागचे कारण हेच सर्व असतात.
की तिथे बऱ्यापैकी त्यांना जाणीव नसते की ते टेलरिंगचं काम केलं जातं. मग घराबाहेर फ्लेक्स लावणं असेल किंवा व्हॉट्सॲप किंवा सोशल मीडियाद्वारे त्याचं पब्लिसिटी करणं असेल, या सर्व गोष्टी कुठेतरी कमी पडतात. तो आधीचा व्हिडिओ तुम्ही पहा, त्यामध्ये मी डिटेल सांगितलेला आहे की नेमकं घरातून शिवणकाम करताना कोणत्या गोष्टी इम्प्रूव्ह केल्या पाहिजे. तर मी हेच सांगेल तुम्हाला की मार्केटिंग करा. जर तुम्हाला असं पॅम्पलेट वगैरे छापण किंवा कुठेही स्टिक करायला जर परमिशन असेल तर ते करा, जेणेकरून की जर तुमचा त्यातून जर बिझनेस वाढणार असेल तर ऑब्व्हियसली ते खूप फायद्याचं आहे. आता पॅम्पलेट छापायला वगैरे काही एवढं जास्त पैसे लागत नाही. साधं पेपर पेंटिंग असतं, ते पेपरवरती काढलेलं असतं, म्हणजे प्रिंट केलेलं असतं थोडक्यात, जे काही शॉप असेल त्यामधून, तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. या व्यतिरिक्त जर तुम्ही यूट्यूबवरचे ब्लॉग पाहत असाल तर एका यूट्यूबरने, म्हणजे मी त्यांचे सहज ब्लॉग पाहत असते, तर त्यांनी सांगितलं होतं की टेलर आत्ताच येऊन मेजरमेंट्स वगैरे घेऊन गेले. त्यानंतर शिवून त्यांचं I think कोणाचं तरी लग्न होतं त्यावेळेसच त्यांनी ब्लाऊज त्यांच्याकडे स्टिच करायला दिले होते आणि इतके व्यवस्थित पॅक वगैरे करून त्यांना आणून दिले होते आणि ते सुद्धा सॅटिस्फाईड होत्या. तर ही एक ट्रिक तुम्ही नक्की यूज करा, मार्केटिंग करा. किंवा जर तुमच्याकडे वेळ असेल आणि तेवढं तुमचं बिझनेससुद्धा रन होत नसेल, अगदी बोटावरती मोजण्या इतकेच कस्टमर आहेत, तर ही ट्रिक तुम्ही नक्की यूज करा, मार्केटिंग करा, नक्कीच तुमचा जो काही बिझनेस आहे तो ग्रो होईल. तर दुसरा पॉईंट आहे आपला, आता जे काही पॉईंट नोट केले तेवढे मी या व्हिडिओमध्ये कव्हर करणारच आहे. दुसरा पॉईंट म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा हे आपल्या बेसिक गरजा आहे. त्यामधील वस्त्र जर तुम्ही लक्षात घेतलं तर त्यामध्ये तुम्ही पाहू शकता वस्त्रसुद्धा खूप जास्त महत्त्वाचं आहे, आपल्या बेसिक नीडमध्येच येतं. आता त्यामध्ये नेमका हा पॉईंट मी का घेतला आहे ते तुम्हाला सांगते. जर आपल्याकडे शेल्टर आहे किंवा फूड आहे, सर्व गोष्टी आहेत, पण क्लॉथिंगच नाही आहे, तर त्याशिवाय म्हणजे काही पॉसिबलच नाही. प्रत्येक इव्हेंटला आपल्याला वेगवेगळे ड्रेस घालायला आवडतात किंवा फंक्शन असेल तर साडी घालतो कोणी, कोणी ड्रेस घालतं, कोणी वन पीस, लेहंगा, चोली, बरेच असे प्रकार आहेत ज्यामध्ये की आपण फंक्शन वाईज ते जे काय आपलं आउटफिट असेल ते चेंज करत असतो. आता हळदी जर असेल तर लेहंगा चोली घालायला शक्यतो तरी ब्राईड प्रेफर करतात. मग जर तुम्ही एक असं स्पेसिफिक जर कॅटेगरी निवडली, समजा एखाद्याने ब्लाऊज किंवा लहान मुलींचे ड्रेसेस किंवा वन पीस, ब्लाऊजच शिवा असं काही म्हणजे मी म्हणाल आवश्यक नाही, तुम्ही त्या व्यतिरिक्त सुद्धा खूप साऱ्या गोष्टी करू शकता. मग ताटावरचा रुमाल असेल, आता जस्ट गुढीपाडवा होऊन गेला तर गुढीपाडव्यानिमित्त तुम्ही गुढीचं वस्त्र शिवू शकला असतात, लहान मुलांचे टोपडे शिवू शकता. या व्यतिरिक्त जर कलशासाठी लागणारा तांब्या आहे किंवा चौरंगावरती टाकण्यासाठी अंतरपाट किंवा वस्त्र आहे, त्यानंतर मग लग्नामध्ये धरतात तो अंतरपाट आहे किंवा इतर खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या की तुम्ही घरबसल्या स्टिच करू शकता. तर आपण काय करतो, पोस्टर ज्यावेळेस बनवतो ना त्यावेळेस त्यावरती फक्त टाकतो की ते ब्लाऊज वगैरे शिवून भेटले जातील. या व्यतिरिक्त जर तुम्ही ड्रेस वगैरे शिवला तरी सुद्धा ते खूप फायद्याचं ठरेल. ब्लाऊजमध्ये ना तुम्हाला खूप जास्त म्हणजे खूप जास्त तुकडे असतात, ते जोडून तुम्हाला तो ब्लाऊज तयार करावा लागतो. या व्यतिरिक्त जर ड्रेसचं कटिंग म्हणा किंवा टोपडे वगैरे शिवण्याचं कटिंग पाहिलं तर खूप मिनिमल किंवा लिमिटेड गोष्टी असतात ज्या की शिवून तुम्हाला ते तयार करायचं असतं. मग त्यामध्ये सुद्धा बराच बेनिफिट आहे. इतरांपेक्षा काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करा. जेव्हा तुम्ही दुसऱ्याचं अनुकरण करता किंवा दुसऱ्याची तुलना करताना तर त्यांच्यासारखंच तुम्ही वागायला पाहता, त्यांच्यापेक्षा काहीतरी वेगळं करा. आणि प्रत्येकजण विभिन्न आहे, प्रत्येक ह्युमन बिंगमध्ये वेगवेगळेपणा आहे, प्रत्येकजण प्रत्येक गोष्टीमध्ये परफेक्ट असू शकत नाही. तुमच्याकडे काहीतरी परफेक्शन असेल ज्यामध्ये की तुम्ही तुमचं करिअर घडवू शकता, मला असं वाटतं.
आता तुम्ही पहा, जर तुम्हाला टोपडे वगैरे येत असेल छान शिवता तर ते सुद्धा बिझनेस करू शकता. एक टोपडं जर 100 ते 120 रुपयाला विकलं तरीही चालेल. तर पहा, या पद्धतीने तुम्ही तुमचं एक म्हणजे जो काही मी म्हणाल ब्रँड म्हणा स्वतःचा तयार करा. खूप सारे यूट्यूबर तुम्ही पाहिले असतील, आता गुढीचं वस्त्र वगैरे त्यांनी स्टिच करून खूप सारे सेल केले, त्यामध्ये बराच इन्कमसुद्धा झाला. मी खूप सारे यूट्यूब व्हिडिओ पाहते, त्याच्यामध्ये की त्यांनी सांगितलेलं असतं की या या पद्धतीने तुम्ही बिझनेस करू शकता, किंवा त्यांचा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर मला असं वाटतं की चला यामध्ये ॲनालिसिस करूया की आजच्या व्हिडिओमध्ये यांनी नेमकं काय दाखवलं, या पद्धतीने तुम्ही काम करा. तर दुसरा पॉईंट होता आपला अन्न वस्त्र निवारा. वस्त्र ही गरजेची गोष्ट आहे, त्यामुळे लोकांना ती पाहिजेच आहे, वेगवेगळ्या पद्धतीने पाहिजे आहे. मग त्यामध्ये तुम्ही खूप सारे पॅटर्न्स आहे जे की तुम्ही स्टिच करू शकता. जेंट्स टेलर वेगळे असतात, लेडीज टेलर वेगळे असतात, त्यामुळे तुम्ही तुमचे एक स्पेसिफिक ठेवा. आता खूप साऱ्या गोष्टी तुम्ही एकत्रित करायला गेले ना, मग ते एक जो काही आपला ताळमेळ असतो तो व्यवस्थित साधला जात नाही. आता पहा, मी ज्यावेळेस स्टिचिंग काम करते ना त्यावेळेस मी फक्त ब्लाऊजवरतीच फोकस करते. ज्यावेळेस मला ड्रेसच्या वगैरे ऑर्डर येतात किंवा इतर काही येतात ना, त्यावेळेस मी इतकं परफेक्शननी त्यामध्ये काम करू शकत नाही जितकं की ब्लाऊजमध्ये करू शकतं, कारण ती एक माझी आवड आहे. आता काहींना असं होईल की ड्रेसमध्ये खूप जास्त परफेक्शन आहे, कारण की त्यांनी तो माइंडसेट केलेला असतो की ठीक आहे मला ड्रेस खूप छान जमतात, मी ड्रेसचं चांगलं करू शकते. तसंच हा माझा एक माइंडसेट झालेला आहे की मी फक्त ब्लाऊज एकदम परफेक्टली करू शकते आणि माझ्याकडून बिघडला तरी कशामुळे बिघडला आणि यामध्ये मी काय व्यवस्थित करून हा ब्लाऊज नीट करू शकते, या बेसवरती सुद्धा मी कधी कधी काम करते आणि त्यामुळे मला त्याच्यामध्ये चांगलं परफेक्शन आहे, त्यामुळे मी ब्लाऊजवरती जास्त फोकस करते आणि त्यामुळे जास्तीत जास्त कस्टमर हे मला ब्लाऊजचेच भेटलेले आहेत. ड्रेस म्हणा किंवा बाकीच्या गोष्टी वन पीस वगैरे हे खूप लिमिटेड असतात, हा बोटावरती मोजण्या इतकेच, अगदी 2-3 कस्टमर म्हणलं तरी चालेल. पण ब्लाऊजचं मला जे काही कस्टमर आहेत ते ब्लाऊजचे खूप जास्त आहे, त्यामुळे तुमच्यामध्ये तुम्ही जे काही शिवता त्यामध्ये तुम्ही कशामध्ये परफेक्ट आहात ते व्यवस्थित पहा आणि त्यानंतर मग तुम्ही घरातून जे काही बिझनेस करताय तो व्यवस्थित रन करू शकता. आणि एका चांगल्या वस्त्रासाठी म्हणा किंवा चांगला आउटफिट बनवण्यामध्ये तुमचं नाव असेल, फॉर एक्झाम्पल तुम्ही कोणाला वन पीस शिवून दिला तर आजूबाजूला त्याच्या सोसायटीमध्ये राहणारे म्हणा आजूबाजूचे की कुठे शिवला हा प्रश्न त्यांना विचारतात, त्यावेळेस तुमचं नाव जर सजेस्ट केलं, जो काही तुम्ही वन पीस शिवला तो इतरांना जमणार आहे का नाही, त्यामध्ये तुम्ही काहीतरी वेगळं केले म्हणून ते कस्टमर अट्रॅक्ट होऊन तुमच्याकडे आले. तर हाच पॉईंट मला तुम्हाला सांगायचा आहे. तर दुसरा पॉईंट तुमच्या लक्षात आला असेल की वस्त्र ही बेसिक नीड आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये तुम्हाला काहीतरी वेगळं करायचं आहे जेणेकरून की घरातून काम जरी तुम्ही करत असाल तरीसुद्धा तुम्हाला कस्टमर व्यवस्थित भेटेल. तिसरं म्हणजे तुमचं जे काही काम आहे ना ते एकदम व्यवस्थित करायचा प्रयत्न करा. मी खूप सारे लेडीज टेलर पाहिलेले आहेत, त्यांचं काम पण पाहिलेलं आहे. ज्यावेळेस ब्लाऊज माझ्याकडे मेजरमेंटसाठी येतो ना त्यावेळेस मी त्याचं पूर्ण ॲनालिसिस करते की या ब्लाऊजमध्ये नेमकं काय केलं आहे. कधी कधी असं होतं की कस्टमरला ब्लाऊज इतका ओबडधोबड शिवलेला असतो, कुठे फिनिशिंग नाही काय नाही, तरीसुद्धा तो ब्लाऊज त्यांना परफेक्ट बसतो. त्यांचा काय हेतू असतो मग अशा वेळेस, फक्त त्यांना पैसा महत्त्वाचा असतो. प्रत्येक वेळेस जेव्हा पण तुम्ही बिझनेसमध्ये उतरताना त्यावेळेस प्रत्येक वेळेस तुम्हाला पैसे भेटले पाहिजे हे काही गरजेचं नाही. काही कामं ही तुमच्या समाधानासाठी, तुमच्या आनंदासाठी सुद्धा करत जा.
किंवा फक्त पैसे कमवायचे म्हणून आला ब्लाऊज शिवला दिला, आला ब्लाऊज शिवला दिला असं पण करू नका. ते काम जे आहे ना ते आनंदाने करा. जेव्हा तुम्ही स्वयंपाकामध्ये व्यवस्थित रस घेता आणि ते काम आनंदाने करता ना त्यावेळेस भाजीसुद्धा एकदम टेस्टी बनते का नाही. तसंच जे काही शिवणकाम तुमच्याकडे येणार आहे, फॉर एक्झाम्पल मला चॅलेंज घ्यायला खूप जास्त मी म्हणजे एक्सायटेड असते. ज्यावेळेस ब्लाऊज माझ्याकडे येतो आणि काहीतरी वेगळं कस्टमरने सांगितलेलं आहे किंवा तुमच्या मनाने काहीतरी डिझाईन करा असं ज्यावेळेस मला सांगतात ना त्यावेळेस मी ते एक स्वतःला चॅलेंज घेते. चला चॅलेंज ॲक्सेप्टेड असं माझ्या मनातून एक शब्द येतो. त्यावेळेस मी काम करायला ज्यावेळेस घेते ना त्यावेळेस ज्यावेळेस फायनल आउटपुट ते काम जे आहे ना ते कसं फिनिशिंगसोबत, आणि मला एक असतं की मला याचं स्टेटस ठेवायचं आहे तर या पद्धतीने मी कसं काम केलं पाहिजे ह्या विचाराने मी पूर्णतः फोकस करते. आणि चला हा ब्लाऊज शिवल्यानंतर मला याचा स्टेटस ठेवता येईल, 10 लोकं पाहतील आणि अजून माझ्याकडे ऑर्डर येतील, हा सुद्धा माझा त्याच्या मागचा हेतू असतो. त्यामुळे काम करताना मी खूप जास्त परफेक्टली करण्याचा प्रयत्न करते. ज्यावेळेस मला डिझाईनचे गळे येतात म्हणजे पानगळा असेल, पंचकोनी असेल, कोणताही गळा असो, त्यावेळेस मी कॅनव्हास पेपरचा वापर कंपल्सरी करते. कधीतरी होतं की मटका गळा असेल, पानगळा असेल नाही यूज करत, पण जर कॉटनचे कपडे वगैरे असतील तर मी कॅनव्हास पेपर 100% यूज करते. मी खूप सारे टेलर पाहिलेले आहेत जे की कंटाळा करतात, अगदी पॅचवर्क वगैरे जरी असलं तरीसुद्धा कॅनव्हास पेपर वापरत नाही किंवा आतून पायपिंग केल्यानंतर जो काही एक्स्ट्राचा कपडा वगैरे निघतो तो सुद्धा असाच फिजिबल असतो तरीसुद्धा त्याला हाईड करण्याचा वगैरे प्रयत्न करत नाही. बाईला छोटासा कटवर्क जरी असला तरीसुद्धा मी कॅनव्हास पेपर वापरूनच त्याचं काम करते. सांगायचं आहे मला हे की जे काही तुमचं काम आहे ते सुधरा, म्हणजे त्याच्यामध्ये फिनिशिंग द्या. फिटिंग तर काय होईल, फिटिंगचं एकतर लूज होईल, टाईट होईल किंवा या व्यतिरिक्त काहीतरी थोडंफार अलीकडे पलीकडे होईल, पण फिनिशिंग तर तुमच्या हातात आहे, फिनिशिंग तर तुम्ही 100% देऊ शकता. आता फिटिंगचं काय होतं नेमकं, जर कस्टमरने ब्लाऊज व्यवस्थित मापाला दिला नसेल तर थोडंसं अलीकडे पलीकडे होतं. माझ्या बाबतीत सुद्धा होतं, कधी लूज होतो कधी टाईट होतो, या व्यतिरिक्त वेगळं असं काही होत नाही. पण डिझाईनमध्ये कस्टमरची कधी कंप्लेंट येत नाही की असं असं झालं, असं सांगितलं. हो, त्यांच्या मनासारखे त्यांनी डिझाईन सांगितले, त्यामध्ये कपडा अपुरा आहे किंवा माझ्याकडे सोर्सेस जे काय आहेत ते कमी आहेत, तर त्या कंडिशनमध्ये ते होऊ शकतं. पण जर तुमच्या हातात फिनिशिंगचं काम आहे तर तुम्ही व्यवस्थित फिनिशिंग द्या, 100% तुम्हाला कस्टमर भेटणार. जरी तुम्ही घरातून काम करत असाल तरी. खूप सारे बायका असतात त्यांना ब्लाऊजमधलं खूप व्यवस्थित कळतं की नेमकं कॅनव्हास पेपर वापरला आहे की नाही. आणि बऱ्याच जणांना असं असतं की जो काही ब्लाऊज आपण हातात घेतलाय ना तो बघितल्यानंतरच असं वाटलं पाहिजे की चला मी कधी याला बॉडीमध्ये घालते आणि मला कसा दिसेल, असं कस्टमरचं रिॲक्शन पाहिजे. त्यांना पाहिल्या पाहिल्या तर फिटिंग कळणार नाही, ज्यावेळेस घालतील त्यावेळेस फिटिंग कळतील, पण पाहिल्यानंतर ज्यावेळेस त्यांचं जे काही काम आहे म्हणजे तुमचं जे काही फिनिशिंगचं काम आहे ते पाहिल्यानंतर तर त्यांना छान वाटलं तर ते नक्कीच तुमच्याकडे नेक्स्ट टाईम काम घेऊन येणार किंवा आजूबाजूला सुद्धा तुमचं काम ते सांगणार आहेत. त्यामुळे हे व्यवस्थित तुम्ही लक्ष द्या की तुमचं जे काही काम आहे ते व्यवस्थित सुधारा, तेव्हा तुमच्याकडे कस्टमर येणार आहेत. एक दोन ब्लाऊज तुम्ही स्वतःचे शिवा, जर आजूबाजूला तुमच्या मैत्रिणी असतील तर त्यांना विचारा का हा ब्लाऊज कसा झाला, नेमकं यामध्ये काय सुधारलं पाहिजे, किंवा तुम्ही स्वतः ॲनालिसिस करा. तुमच्याकडे एखाद्या प्रोफेशनल टेलरचा ब्लाऊज शिवलेला असेल, आता लग्नाचे ब्लाऊज आपण बाहेरून शिवून घेतो, त्या ब्लाऊजचा आणि तुम्ही शिवलेल्या ब्लाऊजचं कंपॅरिझन करा, त्यामध्ये तुम्हाला ऑब्वियसली लगेच लक्षात येईल की नेमकं काय प्रॉब्लेम होतोय, मी कुठे चुकते किंवा अजून मी काय सुधारलं पाहिजे. तर ह्या सर्व गोष्टी आहेत. त्यानंतर चौथी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस तुम्ही शिवणकाम करताना त्यावेळेस तुमच्याकडे जी काही शिलाई मशीन आहे ना ती थोडीशी व्यवस्थित असणं खूप गरजेचं आहे. मी सांगेल हाफ सेटल मशीनवरती खूप सारे बोटावरती मोजले इतकं टेलर असेल ज्यांची की फिनिशिंग चांगली येईल आणि मोटार वगैरे असेल तर मग काही प्रश्न येत नाही. पण जर मोटार वगैरे नसेल आणि पायाने तुम्ही हँडल करत असाल तर थोडासा प्रॉब्लेम येतो. तर अशा वेळेस काय करा, एक चांगली शिलाई मशीनमध्ये इन्व्हेस्ट करा. मी म्हणणार नाही की उशाची मशीन घ्या 24-25 हजाराची आणि त्यानेच काम करा. फुल सेटल मशीनमध्ये सुद्धा तुमचं काम होऊन जातं. 9, 10, 11 हजारापर्यंत तुम्हाला फुल सेटल मशीन भेटून जाईल. चांगल्या ब्रँडमध्ये इन्व्हेस्ट करा. आता एक सिम्पल उदाहरण देते, ज्यावेळेस यूट्यूबचे व्हिडिओ असतात, ज्यांच्या व्हिडिओला चांगली क्वालिटी असते, म्हणजे ज्यांच्या आयफोननी शूट केलेले असतात किंवा वन प्लस वगैरे व्हिडिओ, वन प्लस मोबाईलने वगैरे शूट केलेले असतात, त्यांची क्वालिटी चांगली असते. जरी आवाजामध्ये त्यांचं काहीतरी म्हणजे व्हॉइसओव्हर करण्यामध्ये प्रॉब्लेम झाला तरीसुद्धा आपल्याला डोळ्यांना ते सुखदायक वाटते, म्हणजे पाहायला चांगलं वाटते. तर त्यामुळे आपण त्यांचे व्हिडिओ पाहतो. आणि एखादं असं असतं की त्याच्या म्हणजे क्वालिटी आहे आणि आवाज पण आहे, पण तरीसुद्धा आपल्याला त्यांचं जे काही व्हिडिओ असतील ते पाहायला आवडत नाही. कारण की का, आपल्याला ते डोळ्याला सुखदायक वाटत नाही, पाहायला चांगलं वाटत नाही. तर अशा कंडिशनमध्ये मी तुम्हाला सांगेल की तुम्ही एखादी चांगली शिलाई मशीन घ्या. जरी घरातून काम करत असला तरीसुद्धा छोटे छोटे कामं घ्या तुम्ही. पण सुरुवातीला फिटिंगची कामं असेल, बाही बसवायचं काम असेल किंवा कोणाचे मॅक्सी गाऊन फिटिंग करायचे असतील, उंचीला कमी करायचे असतील, तर हे कामं सुरुवातीला घ्या. ज्यामध्ये काय होतं, आपल्याला गोलाकार टिपा मारावं लागतात, कधी चौकोन टीप मारा किंवा पानगळ्याचा शेप करा किंवा फिटिंगमध्ये टक्स कमी जास्त करा. यामध्ये काय होतं, आपली खूप जास्त प्रॅक्टिस होते, मग आपल्या हाताला ते एक वळण पडतं. थोडंसं गोल मशीन फिरवायचं कसं, किंवा सॉरी मशीन नाही फिरवायचं म्हणजे कपडा गोल कसा फिरवायचा, त्यानंतर मग त्याचा उपयोग तुम्हाला कुठं होईल, पायपिंग करतामध्ये जशी गोल गळ्याला पायपिंग असते त्यावेळेस तुम्हाला मदत होते या सर्व गोष्टीची. नाहीतर स्क्वेअरमध्ये एखाद्या ब्लाऊज पीसचा कपडा कट करा, त्यावरती गोल टीप, चौकोनी टीप किंवा पंचकोनी टीप अशा पद्धतीने तुम्ही टिपा मारा सुरुवातीला. त्यावेळेसच तुमचं जे काही काम आहे, राऊंड नेकला राऊंड शेप येईल, त्यानंतर मुंड्याला मुंड्याचा शेप येईल, योगपट्टीला योगपट्टीचा शेप येईल. प्रत्येकाचे शेप वेगवेगळे आहेत, डिफरंट आहेत. त्यानुसार तुम्ही प्रॅक्टिस करा, तेव्हा तुमची घर बसल्या जरी तुम्ही टेलरिंग काम केलं तरी सुद्धा तुम्हाला चांगले कस्टमर भेटणार आहेत. खूप सोप्या आणि मोजक्या भाषेमध्ये मी सांगायचा प्रयत्न करते. त्यानंतर मग पुढचा आपला एक पॉईंट महत्त्वाचा सांगायचं राहिलं होतं की तुम्ही जे काही काम करताय त्याचे व्हिडिओज बनवा सुरुवातीला. म्हणजे तिथे येतो तो म्हणजे पार्ट सोशल मीडियाचा. मी जे काही ब्लाऊज शिवते ते इंस्टाग्रामला पण दाखवते, व्हॉट्सअपला पण त्याचं स्टेटस ठेवते, कधी कधी फेसबुकला पण ठेवते. पण फेसबुकला मी खूप जास्त इनॅक्टिव्ह असते, कारण की तो एक प्लॅटफॉर्म आहे जिथे की मला काम करायला जास्त आवडत नाही आणि तिथे मी इनॅक्टिव्हच असते बऱ्यापैकी. पण काय होतं, जे काही इंस्टाला तुम्ही स्टोरी वगैरे शेअर करता ते कधी कधी फेसबुकला जातं, कारण की ते आपण सेटिंगमध्ये केलेलं असतं त्या पद्धतीने. तर मी काय करते, जो काही डेली मी ब्लाऊज शिवते त्यामध्ये मला काय अनुभव येतोय किंवा माझा अनुभव कसा राहिला त्या ब्लाऊजसोबत, कस्टमरने मला कसं ट्रीट केलं, ह्या सर्व गोष्टी मी तिथे सांगते. त्याच पद्धतीने तुम्ही जर ब्लाऊज शिवला त्यावेळेस तुम्ही काय करा, त्याचे व्हिडिओज बनवा. म्हणजे जर लेहंगा चोली वगैरे बनवला आणि एखादा व्हिडिओ जर तुमचा व्हायरल गेला तर नक्कीच तुमचे तिथे फॉलोअर्स वाढतील, सबस्क्रायबर वाढतील, तुम्हाला ऑनलाईन कस्टमर पण भेटतील. जरुरी नाही की तुम्ही जिथे राहताय तिथे आजूबाजूचेच कस्टमर तुम्हाला भेटावेत. खूप वेळा मी बाहेरच्या कस्टमरचं पण काम केलेलं आहे, जे की मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. खूप सारे लांबून कस्टमरसुद्धा येतात, जे की ऑनलाईन पार्सल पाठवतात, मग त्यांचे ब्लाऊज आपण स्टिच करून द्यायचे. असं कामसुद्धा मी केलेलं आहे. आधी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते दाखवले.
जर तुम्हाला आजूबाजूची कामं येत नसेल, काय होतं बऱ्याच वेळा मतभेद असतात किंवा टेलर खूप जास्त असेल की हा माझा फिक्स टेलर आहे, हा माझा फिक्स टेलर आहे, मी यांच्याकडेच टाकणार, मग यांच्याकडे थोडीशी कमी शिलाई आहे, त्यांच्याकडे थोडीशी जास्त आहे, मग मी तिकडे जाणार नाही, असं सुद्धा करतात. आणि खूप सारे कस्टमर असे सुद्धा आहे की ज्यांना थोडे जास्त पैसे गेले तरी चालतील पण चांगलं काम पाहिजे, असे सुद्धा बऱ्यापैकी आहेत. आणि काही असे सुद्धा आहेत कधी कधी आता पहा ॲज अ ह्युमन बिंग तुमच्याकडून काहीतरी चुका होतात पण त्या समजून घेणारे सुद्धा काही कस्टमर आहेत की चला थोडं काहीतरी हेडेक असतील किंवा थोडंसं फार इकडे तिकडे आली कपल इकडे होतंच, कारण की आपण एक जो काही संपूर्ण ब्लाऊज आहे त्याला कट करून परत स्टिच करतोय म्हणजे काहीतरी थोडंफार त्याच्यामध्ये होणारच आहे. आणि हे शेवटी हातावरचं काम आहे, काय मशीन मेड नाही की मशीन चालू केल्यानंतर जसं पाहिजे तसं काम आपल्याला भेटेल. तर हे असं आहे. जेव्हा तुम्ही त्याचे रील्स अपलोड करताल, त्याचे शॉर्ट्स व्हिडिओ म्हणा किंवा बाकी काही केलं तरी ते एखादी रील जरी व्हायरल गेली तरी सुद्धा तुम्हाला ऑनलाईन कस्टमर भेटतील. खूप सारे उदाहरणं आहेत, तुम्ही यूट्यूबवरती पहा, एखादा व्हिडिओ व्हायरल गेल्यानंतर त्यांचे फॉलोअर्स पण वाढतात आणि त्यांना त्यांचं जे काही काम असेल त्याच्याबद्दल त्यांना ऑर्डर्स भेटायला सुद्धा चालू होतात. आता तुम्ही राजा राणी कोचिंगचे एक एक्झाम्पल घ्या थोडक्यात, त्यांनी त्यांचं जो स्टॉकवरती खूप सारी म्हणजे जी काही त्यांची स्टोरी आहे ती शेअर केली होती. त्यांनी काय केलं इतरांपेक्षा वेगळं आणि ज्या काही फॅसिलिटी असतील त्या चांगल्या. आता तुम्ही घरातून काम जरी करत असाल, आता मी इतके दिवस ओव्हरलॉक वगैरे काही देत नव्हते, पण आता ज्या कस्टमरला ओव्हरलॉक पाहिजे त्यांना मी काय करते दुसरीकडून करून आणून देते, म्हणजे तिथे माझे एक्सपेन्सेस जातात. आता समजा त्यांनी माझ्याकडून 30 रुपये घेतले तर ऑब्व्हियसली मी कस्टमरकडून 40 रुपये घेते, कारण की मला तिथे जाण्या येण्याचं म्हणा किंवा मला जे काही हेडेक होतं त्याचे मी 10 रुपये एक्स्ट्रा तर चार्ज करणारच. आता हेच मी तुम्हाला फॉर एक्झाम्पल सांगते, जर तुम्ही घरातून काम करताय तर तुम्ही ते फिनिशिंगसोबत करा. जरी तुमच्याकडे ओव्हरलॉकची सिस्टीम नसेल किंवा इतर जर काही पिकोफॉलची सिस्टीम वगैरे नसेल तर तुम्ही त्या गोष्टी बाहेरून अफोर्ड करू शकता, बाहेरून करून आणायचं आणि कस्टमरकडून त्याचे चार्जेस तुम्ही घेऊ शकता. कस्टमरला तसं पटवून द्या, कारण की जेवढं तुम्ही कस्टमरसोबत लॉयल राहतात आणि तुमचं काम चांगलं देताल तेवढं कस्टमर अट्रॅक्ट होतं आणि तुमच्याकडे जास्तीत जास्त काम देतं. तर हा एक महत्त्वाचा मुद्दा मला असा वाटला की हे एक तुम्ही सुधारायला पाहिजे. त्यानंतर मग महत्त्वाचा आणि शेवटचा पॉईंट म्हणजे मी तुम्हाला सांगेल की ट्रेंडिंग जे काही आहे त्याच्या टचमध्ये राहा. खूप सारे स्लीवचे प्रकार येतात, बॅकनेकचे डिझाईन येतात किंवा वेगवेगळे पॅटर्नचे ब्लाऊज येतात, ते येणं सुद्धा तुम्हाला गरजेचं आहे जर तुम्ही घरातून काम करताय. आता फॉर एक्झाम्पल आता मधुबाला स्टाईलचा जो काही ब्लाऊज आला आता रिसेंटली तुम्ही पाहिलं असेल, खूप साऱ्या ब्राईड असतात ज्या की फेरे वगैरे घेतात आणि नऊवारी साडी आणि त्यावरती मधुबाला ब्लाऊज वेअर करतात. तो जर ब्लाऊज ट्रेंडिंगमध्ये आहे आणि एखादं कस्टमर जर तुमच्याकडे आले की मला हे मधुबाला स्टाईलचा ब्लाऊज शिवून पाहिजे आणि तुम्हाला जर तो जमलाच नाही किंवा कस्टमरला तुम्ही असं म्हटलं की मी अजूनपर्यंत काही शिवला नाही, एकदा शिवेल आणि तुम्हाला सांगेल, तर कस्टमर काय होतं डिसअपॉइंट होतं की चला काहीतरी नवीन आलं ना, मग ते परत नेक्स्ट टाईम आपल्याला विचारायला येतच नाही की ही गोष्ट तुम्हाला शिवता येईल का किंवा ही गोष्ट माझी शिवून देताल का. आपण सुरुवातीला जर नाही म्हटलो तर ते कस्टमर तसंच मनामध्ये त्यांच्या ते निगेटिव्ह थॉट तयार होतात. अजून जरी त्यांच्याकडे कोणी आलं तर ते काय म्हणतात, मी त्यांना आधी सुरुवातीला विचारलं होतं पण त्यांना नाही म्हटलं आणि त्यांना नसेल जमत बहुतेक, तरी तुम्ही प्रयत्न करा, जे काही ट्रेंडिंग येते त्याच्या टचमध्ये राहा, तसं शिवण्याचा प्रयत्न करा. नवीन बाहीचे प्रकार येतात, एकेरी फुग्याची बाही, दुहेरी फुग्याची बाही किंवा खांद्यावरती आता जो काही पिकॉक बाहीचा प्रकार आला होता तो पण खूप ट्रेंडिंगमध्ये होता. तर त्यानंतर नेटच्या स्लीवचे प्रकार येतात. हे सर्व जे काय आहेत ते शिकण्याचा प्रयत्न करा. खूप सारे यूट्यूबवरती व्हिडिओ असतात, जर तुम्ही परफेक्ट टेलर असाल ना खूप वेळा तुम्हाला व्हिडिओ पाहायची पण गरज पडत नाही, पाहूनच तुम्हाला एक अंदाज येतो की हे कोणत्या प्रकारचं डिझाईन आहे आणि असं शिवलं गेलं पाहिजे. अशी कोणतीही बाईचा प्रकार नाही किंवा स्लीवचा बोटनेकचा वगैरे प्रकार नाही की ज्याचे व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड नाही, ते तुम्ही रेफर करा. कधीतरी स्वतःसाठी एक तास द्या, जो मोबाईलमध्ये तुम्ही इतरांचे स्टेटस बघण्यामध्ये घालताना तो स्वतःसाठी द्या. तिथे पहा की नेमका ट्रेंडिंगमध्ये काय आहे आणि त्या पद्धतीचं आपण कसं शिवू शकतो. ह्या सर्व गोष्टी खूप जास्त मॅटर करतात, कारण की प्रत्येक जी काही लेडीज असेल तिला दुसऱ्याच्या बॉडीवरती जर काही पाहिलं, ब्लाऊजचा प्रकार म्हणा, साडीचा प्रकार, तो स्वतःसाठी पण पाहिजे असं वाटतं. मग दुसऱ्यांचा पाहिल्यानंतर ते काय म्हणतात, हिच्या अंगावरती मी असा असा ब्लाऊज पाहिला होता, तसाच मला स्टिच करायची, मग ते अपेक्षेने ते आपल्याकडे येतात. तर त्यावरती काम करायला शिका. सुरुवातीला जर तुम्हाला भीती वाटत असेल तर स्वतःचा ब्लाऊज ट्राय करून पहा आणि मग कस्टमरला सांगा. इतरांपेक्षा जर वेगळं काहीतरी डिझाईन केलं ना तुम्ही, आता मी खूप वेळा पाहिलेलं आहे इथे की जे काही डिझाईनचे ब्लाऊज असतात ना, ज्यावेळेस माझ्याकडे येतात ना त्याला कॅनॉस पेपर वगैरे काहीच लावलेलं नसतं. पानगळा असेल, मटका गळा असेल किंवा आतल्या बाजूने ते काय करतात, आता माझ्याकडे जर ओव्हरलॉकची मशीन मी घेतली ना तर मी सरसकट सर्व कस्टमरला ओव्हरलॉक दिला असतं. पण असं सुद्धा आहे की ज्यांच्याकडे ओव्हरलॉकच्या मशीन आहे ते फक्त जे पैसे देतील ना त्यांनाच ओव्हरलॉकची जी काही सिस्टीम आहे ते देतात. पण त्यांचं पण बरोबर आहे, कारण की त्यामध्ये बराच वेळ जातो, कारण की ह्या मशीनवरून उठा, परत त्या ओव्हरलॉकच्या मशीनवर जा, तिथे ओव्हरलॉक करून घ्या. पण जर तुम्ही घरातून काम करताय तर सुरुवातीला थोडंसं म्हणजे लो लेवलवरती काम करावं लागतं आपल्याला, म्हणजे लो कॉस्ट घेऊन, कारण की बऱ्याच जणांचा असा कन्सेप्ट असतो की जे घरातून काम करतात त्यांनी कमी पैसे घेतले पाहिजे. पण एकदा तुम्ही प्रो झाला आणि 6-7 महिने झाले तुम्हाला किंवा वर्ष झाले, तुमचे बऱ्यापैकी कस्टमर जुडले, तर तुम्ही नक्कीच त्यांच्याकडून जे काय तुमचे बाकीकडे जे चार्जेस आहेत ते घेऊ शकता. भले तुमचे कस्टमर कमी झाले तरी चालतील, पण स्वतःचा जो काही सेल्फ रिस्पेक्ट आहे तो गमावू नका कोणत्याही बिझनेसमध्ये. मी सांगेल, खूप वेळा ना कस्टमर काय करतं की एवढेच घ्या तेवढेच घ्या, घरातून काम करता, अमकेच घ्या तमकेच पैसे घ्या, तुम्ही याच्याकडून एवढे घेतले माझ्याकडून एवढे घेतले, असं खूप वेळा होतं. मला माझ्या बाबतीतसुद्धा होतं <laughs> जे की मी ऑन कॅमेरा तुम्हाला सांगते. पण काय होतं त्यावेळेस आपण काय करायचं, जे काय आपलं जे काही रेट आहे ते फिक्स ठेवा. घरी भले तुम्ही घरातून काम करत असाल तरीसुद्धा सेल्फ रिस्पेक्ट कुठेही गमवायचा नाही, कोणताही बिझनेस असो. आणि शेवटी एक पॉईंट महत्त्वाचा सांगेल, तुमचा स्वभाव खूप जास्त मॅटर करतो, कोणताही बिझनेस असो. कोणत्याही कस्टमरला ट्रीट करताना हा मोठ्या घरातला, तो बारक्या घरातला, हा माझ्या जवळचा, तो माझा लांबचा, हे पॉईंट मतभेदमध्ये आणूच नका. मी सांगेल तुम्हाला, खूप लॉयल आणि आपल्या कामाबद्दल नेहमी प्रामाणिक राहायचं. कोणत्याही कस्टमरचा ब्लाऊज असो, भले ते म्हटले ना की चला मला इकडे तिकडे असं झालं तरी चालेल, पण तुम्ही तुमचं 100% द्या, तुम्ही तुमची फिटिंग फिनिशिंग द्या. भले त्यांना काही फरक नसेल पडत तरी समोरच्याला पडतो, कारण की जेव्हा ते त्यांच्या बॉडीवरचा ब्लाऊज बघणार ते काय म्हणतील, पहा स्लीव्जमध्ये किती लूज ब्लाऊज आहे, तुम्ही कुठे शिवला. मग त्यांना कुठेतरी असं वाटतं की नाही नाही हा टेलर काय व्यवस्थित शिवत नाही, भले ज्याच्या बॉडीवरती तो ब्लाऊज आहे त्याला काही फरक नाही पडला तरी चालेल, पण समोरच्याला त्याचा फरक पडतो, कारण की त्याच्या डोळ्याला ते व्यवस्थित दिसत नाही. जर तो स्वतःच्या ब्लाऊजमध्ये परफेक्ट असेल तर त्याला समोरच्याच्या बॉडीवरती जो काही ब्लाऊज घातलेला तो परफेक्ट वाटत नसेल तर ऑब्व्हियसली तो त्याला म्हणणारच आहे. त्यामुळे तुम्ही तुमचं काम 100% करा, फिनिशिंग द्या, फिटिंग द्या, नक्कीच तुम्हाला कस्टमर वाढणार आहे, ही माझी गॅरंटी आहे. खूप साऱ्या गोष्टी मला अनुभवायला भेटतात, त्यातूनच मी जे काही व्हिडिओज असते ते बनवत असते आणि माझे अनुभव शेअर करत असते. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ की घरातून काम जरी तुम्ही करत असाल तरीसुद्धा तुम्हाला कशा प्रकारे तुम्ही कस्टमर कमवू शकता आणि तुम्हाला कसा फायदा होतो.
तर I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा आणि हो, व्हिडिओ आवडला जरी असेल आणि याची जरी अजून कोणाला तुमच्या फ्रेंड्सला मदत होत असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूयात आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. अजून जरी तुम्हाला असे काही व्हिडिओ पाहायला आवडत असतील, मोटिवेशनल म्हणा किंवा बिझनेसच्या रिलेटेड, तर नक्की मला शेअर करा. त्या रिलेटेडसुद्धा मी व्हिडिओ नक्कीच बनवेल. आज पुरता इतकाच. कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.